बैलपोळ्यासाठी नांदगाव तालुक्यातील बाजारपेठा सजल्या. बैलपोळा सणानिमित्ताने बैलपोळ्यासाठी नांदगाव शहरासह नांदगाव तालुक्यातील बाजारपेठा सजल्या असून बैलांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यांचा मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी व आकर्षक मातीचे बैल विक्रीसाठी बाजारपेठेमध्ये दाखल झाले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बाराही महिने राबरा राबराब राबणाऱ्या रा लाडक्या सर्जा राजाचा सण म्हणजे बैलपोळा. बैलपोळा सणासाठी नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील व नांदगाव शहरातील बाजारपेठा सजल्या आहेत. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी बैलांचा सण म्हणजे बैलपोळा साजरा होत आहे. या निमित्ताने दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील शनिवार भरणाऱ्या आठवडी बाजारात बैलांच्या सजावटीसाठी लागणारे साहित्य सहज आणि इतर साहित्य बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी दाखल झाल्याचे चित्र दिसून आले. त्याचप्रमाणे घरामध्ये पूजेसाठी लागणारे प्रतिकात्मक विविध आकारातील आकर्षक मातीचे बैल हे देखील बाजारपेठेत विक्रीसाठी पाहायला मिळाले. यामध्ये गोंडे, मोरख्या, मंगरू माळा, कासरे, मोत्याच्या माळा, चमकी रंग, रंगीबेरंगी चाबूक, गिरू, बैलांच्या शिंगाला लावण्यासाठी हिंगुळ आदी साहित्यासह इतर साहित्याचा देखील यात समावेश असल्याचे दिसून आले. दरम्यान यावर्षी थोड्याफार प्रमाणात का होईना समाधानकारक पाऊस पडल्याने पिकांची स्थिती चांगली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खरेदीकडे अतिउत्साह दिसून आला. परिणामी बैल सजावटी साहित्यांच्या दरात भरमसाठ वाढ झाली असून देखील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वर्षभर राबराब राबणाऱ्या, आपल्यासोबत साथ देणाऱ्या लाडक्या सर्जा राजासाठी पोळा सण साजरा करण्याचे सरसावलेले दिसून आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.